नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. वन्यजीव संरक्षणासाठी वनविभाग आणि पोलिसांची संयुक्त कार्यशाळा, मौजा चांपा येथे अधिकारी कर्मचारी सज्ज. वन्य प्राण्यांची अवैध शिकार आणि तस्करी रोखण्यासाठी वनविभाग आणि पोलीस विभागाने संयुक्तपणे सजगतेचा संकल्प केला. वनपरिक्षेत्र उत्तर उमरेड अंतर्गत मौजा चांपा येथे या उद्देशाने काल विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचे अध्यक्षस्थान श्री नरेंद्र चांदेवार, विभागीय वन अधिकारी, महाराष्ट्र इको टुरिझम बोर्ड, नागपूर यांनी भूषवले. त्यांनी वन्यजीव संरक्षणातील धोके, अवैध तस्करीचे वाढते प्रमाण आणि अशा गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विभागीय समन्वयाचे महत्त्व यावर सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यशाळेत श्री अजंक्य अजिंक्य भटकर, मानद वन्यजीव रक्षक, नागपूर यांनी वन्य प्राण्यांची अवैध शिकार व तस्करी, कायदे आणि उपाययोजना या विषयावर प्रेझेंटेशनद्वारे सखोल माहिती दिली. त्यांनी भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस आणि वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर मधील महत्त्वाच्या कलमांचा आढावा घेतला आणि अधिकारी व कर्मचारी यांची जबाबदारी अधोरेखित केली. या प्रसंगी सहाय्यक वनसंरक्षक श्री मनोज धनविजय, वनपरिक्षेत्र अधिकारी उत्तर उमरेड श्री पी डी बाभडे, पोलीस निरीक्षक श्री प्रशांत काळे, पोलीस स्टेशन कुही, सहाय्यक पोलीस निरीक्षक राणे मॅडम, पोलीस उपनिरीक्षक श्री धीरज मसराम, क्षेत्र सहाय्यक आर एम मेश्राम चांपा, तसेच सौ सोनाली आतिश पवार, सरपंच, ग्रामपंचायत चांपा आणि इतर वन कर्मचारी व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळेद्वारे वन्यजीव तस्करी विरोधातील उपाययोजना, गस्त व्यवस्थापन, गुप्त माहितीचे संकलन आणि विभागीय समन्वय वाढविण्याचे ठोस निर्णय घेण्यात आले. या उपक्रमामुळे वनविभाग आणि पोलीस विभाग यांच्यातील संयुक्त कारवाई अधिक प्रभावी होणार असून वन्यजीव संरक्षणाच्या लढ्यात उमरेड तालुका अधिक सक्षम होणार आहे. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.